नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता पुढचा आपण हा व्हिडिओ कशाबद्दल आहे तर वर्किंग कॅपिटल म्हणजे काय आणि कॅश फ्लो म्हणजे काय. ओके, तर वर्किंग कॅपिटल म्हणजे जे कॅपिटल किंवा भांडवल आपल्याला लागतं बिझनेस करण्यासाठी, जे आपण बँकेकडून कर्जाऊ घेतो किंवा मित्रांकडून कर्जाऊ घेतो आणि ते आपल्याला परत द्यायचं असतं. Okay, that is what is working capital, म्हणजे भांडवल जे आपल्याला काम करण्यासाठी म्हणजे वर्क करण्यासाठी कॅपिटल लागतं, त्याला म्हणतात वर्किंग कॅपिटल. ओके, आणि निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल म्हणजे काय, तर आपण लोकांच्याकडनं ॲडव्हान्स पैसे घेतो, नंतरच माल तयार करतो, किंवा आपण ज्या व्हेंडर्सकडनं आपला कच्चा माल घेतो त्यांना आपण कर्जाऊ म्हणजे त्यांच्याकडनं आपण कर्जाऊ पैसे घेतो, ते क्रेडिट क्रेडिटवर घेतो. म्हणजे आता तू माल पाठव, मी दोन महिन्यांनी तुला पैसे देतो, म्हणजे तुम्ही सप्लाय करता ते तिकडनं पैसे घेता आपल्या कस्टमरकडनं आधी, आणि आपल्या व्हेंडरकडनं जो कच्चा माल आहे त्यांना पण दोन महिन्यानंतर पैसे देता. म्हणजेच काय, तर तुमचं निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल असतं, म्हणजे तुमचा स्वतःचा पैसा तुम्ही घालत नाही किंवा बँकांकडनं कर्ज पण घेत नाही, पण या दोन्ही कंपन्या म्हणजे इनपुट तुम्ही क्रेडिटवर घेता आणि आउटपुट तुम्ही ॲडव्हान्स पेमेंटवर घेता. ओके, कळलं का तुम्हाला? फिनिश मालला आधी तुम्ही पैसे घेता आणि दोन महिन्यांनी त्यांना माल पाठवता, आणि कच्चा माल तुम्ही घेता फ्री आणि दोन महिन्यांनी त्यांना पैसे घेता. असे that is what is negative working capital. Okay, आणि कॅश फ्लो म्हणजे काय, तर ह्या जर तुमच्याकडे निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल असलं, अशी कंपनी जर तुम्ही म्हणजे संस्थापन करू शकलात तर तुमचा कॅश फ्लो पण पॉझिटिव्ह होतो, म्हणजे ऑपरेशन कॅश फ्लो तुमचा पॉझिटिव्ह होतो. ओके, म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे ऑलवेज ऑपरेशनकडनं पैसे तुमच्या बँकेत शिल्लक राहतात. आणि निगेटिव्ह कॅश फ्लो म्हणजे काय, तर तुम्ही कर्ज घेता आणि त्याच्यानंतर ते वापरता आणि त्या त्याच्यानंतर त्यामुळे तुमच्याकडे कर्जाची डेटर्स ना जी असतात ती ती पण निर्माण होते, राईट? की तुम्ही लोकांना क्रेडिटवर ना हे माल पुरवता आणि बँकेकडनं कर्ज घेता फॉर your working capital, तर ऑब्वियसली तुमच्याकडे निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल राहतं, सॉरी पॉझिटिव्ह वर्किंग कॅपिटल राहतं, कारण तुम्ही कर्ज घेतलेलं असतं म्हणून, आणि कॅश फ्लो निगेटिव्ह राहतो. हे दोन दोघांची तुम्ही गल्लत करू नका. माझ्याकडूनही कधी कधी हे गल्लत होऊ शकते, त्याबद्दल क्षमस्व. पण negative working capital is the best, negative cash flow is the worst. Okay, आणि positive working capital is not desirable, okay, for some some companies. Negative working capital is most important. Okay, तसा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल आणि पॉझिटिव्ह कॅश फ्लो आणि निगेटिव्ह कॅश फ्लो या कंपन्यांचा तुम्हाला मी डेफिनेशन सांगितली. आणि अशा काही कंपन्या आहेत निगेटिव्ह वर्किंग कॅपिटलवाल्या आणि ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह कॅश फ्लोवाल्या. तर हिंदुस्तान लिव्हर सांगितली तुम्हाला मी, नेस्ले सांगितली, अजूनही काही कंपन्या आहेत, बॉम्बे बर्मा, नंतर एम जी एल, नेस्को, मुंबईची जी कंपनी आहे प्रदर्शन भरवते ती नेस्को आहे, नंतर हिरो मोटर आहे, सिम्फनी आहे, मारुती आहे, नंतर I G L आहे, की यांना ॲडव्हान्समध्ये पैसे घेतात किंवा क्रेडिटमध्ये माल घेतात, आयदर ऑफ the thing. आणि त्यांचं कॅपिटल निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल हे निगेटिव्ह आहे. मे बी कोणाचं छोटं निगेटिव्ह कॅपिटल असेल वर्किंग कॅपिटल, कोणाचं खूप मोठं वर्किंग कॅपिटल निगेटिव्ह असेल, म्हणजे ते स्वतःचं कर्ज न घेता आपल्या आप स्वतःचे पैसे वाचवून ते फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवून त्याच्यातनं अदर इन्कम कमवत आहेत. ओके, अशा या कंपन्या आहेत आता ज्या सांगितलेल्या निगेटिव्ह वर्किंग कॅपिटलवाल्या, ह्याच्यावर लक्ष ठेवा, या कंपन्या सेफ असतात.